श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सव्वीस डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आहे. तर या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर एकादशीच्या दिवशी उद्यापन करत असतील तर देवीला नैवेद्य काय दाखवायचा हे बरेचसेच महिलांचे प्रश्न आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याचबद्दलची माहिती घेणार आहोत. सगळ्यात आधी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार एकादशी आलेली आहे. तर बऱ्याच महिलांचे संग्राम आहेत, एकादशीला उद्यापन करावं का, तर एकादशीला उद्यापन चालतं का, देवीचा उपवास असतो मग आपण उद्यापन करू शकतो का, देवीला नैवेद्य दाखवू शकतो का? एकादशीला सत्यनारायण चालत नाही. एकादशीला बघा गुरुचरित्र ग्रंथाचे उद्यापन पण चालत नाही किंवा बघा एकादशीला आपण बाळकृष्णांना कुठला पण नैवेद्य अर्पण करता येणार नाही. मग देवीला करायचा नाही का, देवीचं उद्यापन करायचं नाही का? लक्षात घ्या, समजा माझी एकादशी आहे मग मी उद्यापन नाही करू शकत, म्हणजे एकाच दिवशी दोन व्रतवैकल्य करता येत नाही. तर ज्यांची एकादशी उपवास आहे तर येणाऱ्या तुम्ही पौष महिन्यामध्ये पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता. याची माहिती तुम्हाला सांगितलेली आहे, तरी पण मी थोडक्यात सांगते. तर बघा, माझे एकादशीचा उपवास नाही मग मी उद्यापन करू शकते. ज्यांचे एकादशीचा उपवास असतो तर त्यांनी उद्यापन करता येणार नाही. मग पहिला गुरुवार वाचून झालं नाही किंवा दुसऱ्या गुरुवारी पण वाचून झालं नाही, मग काय करावं? तर बघा, मार्गशीर्षमध्ये चार गुरुवार असतात. तर एखादा गुरुवार गेला मग तुम्ही शेवटच्या गुरुवारी जरी भेटला तर तुम्ही उद्यापन करू शकता. तर शेवटच्या गुरुवारी अडचण आली किंवा बघा एकादशी नाही आहे, अडचण आली, व्रतवैकल्य करू शकत नाही, तर उद्यापन पण करू शकत नाही, तर बाळातीन झालेली आहे मुलगी, तर तुम्हाला एकादशीला उद्यापन करता येणार नाही. एकादशी असो किंवा काहीही असो तेव्हा तुम्ही विठ्ठल सुतक तर तुम्हाला करता येणार नाही. नंतर जानेवारी महिन्यामध्ये उद्यापन करता येईल. तर बघा, कोणाचा तिसरा गुरुवार गेला तर चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकतो का? तर हो, तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकता. काही ठिकाणी असं असतं की मार्गशीर्ष महिन्याचे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच करायचे असतात. तर जर तुमच्याकडे बघा एखादा जर गुरुवार गेला तरीसुद्धा असं काही ठिकाणी असतं. तर एक गुरुवार गेला आहे तर पौष महिन्यामध्ये तुम्ही एक गुरुवार धरला आणि त्याच गुरुवारी तुम्ही उद्यापन करायचं आहे. तर बघा, माझे तीन गुरुवार झालेले आहेत, तर माझा एक पण गुरुवार गेलेला नाही देवाच्या कृपेने. तर बघा, मी शेवटच्या गुरुवारी तुम्हाला गुरुवारी उद्यापन करणार आहे. तर एखादा गुरुवार गेला आहे तर किंवा दुसरा किंवा तिसरा, तर काही ना काही अडचणीमुळे किंवा गावाला जावं जायला लागलं असेल तरी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पौष महिन्यामध्ये एक गुरुवार धरला आणि तेव्हाच उद्यापन केलं तरी चालेल. तर बघा, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरामध्ये आपापले वेगवेगळे नियम मानले गेले आहे.
काही ठिकाणी मार्गशीर्ष व्रताचे उद्यापन मार्गशीर्ष महिन्यातच करायचे असतात, तर काही जण बघा एक दोन गुरुवार गेले असतील तर ते नंतर उद्यापन करतात, तर तुमची मर्जी आहे. तर बघा नैवेद्याला काय दाखवायचं आहे, तर आम्ही उद्यापन करणार आहोत. तर बघा ज्यांच्या घरात उपवास आहे तर एकादशीला देवीला खीर अर्पण करू शकतो का? माता लक्ष्मीला उपवास नाही आहे तर भगवान विष्णूंना एकादशी समर्पित असते, तर बाळकृष्णांना आपण नैवेद्य अर्पण करू शकत नाही, तर त्यांना आपण साखर किंवा दूध किंवा बघा फळे जे आहेत ते पाच फळे तुम्ही अर्पण करू शकता. तर एकादशीला सत्यनारायण करू शकत नाही कारण शिराचा नैवेद्य दाखवता येणार नाही. तर आपल्याला आपण बघा देवीचे उद्यापन करणार असाल तर समजा मी उद्यापन करणार आहे तर जे माझ्या घरात सगळं बनणार आहे तर भाजी, चपाती, पोळी जे काही बनणार आहे ते मी माता लक्ष्मीला अर्पण करणार आहे. आपण बघा उद्यापन करत असतो तर सवासनी स्त्रीला बोलवू का, कुमारिकाला नाही चालणार का? हरकत नाही, जरी कुमारिका बोलवू शकता, स्त्रियांना बोलवा, सवासनी असो किंवा विधवा असो, मनात काही आणू नका. तर काही ठिकाणी बघा केळी दिली जाते सवासनीला, तर ते नैवेद्य तुम्ही केळ्याचा दाखवू शकता किंवा तुमच्याकडे बघा सवासनीला केळी दिली असेल तरी चालेल किंवा बघा सगळं जे नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, मग भात, चपाती, भाजी किंवा खीर दाखवू शकता, मिठाई दाखवू शकता, जे तुमच्या घरात बनणार आहे ते तुम्ही नैवेद्याला दाखवू शकता. माता लक्ष्मीचा उपवास नाही आहे का? तर बघा उद्यापन आपण करणार आहोत तर एक तरी सवासनी जेवू घालायचे आहे, अतिशय उत्तम आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील सवासनी जर जेवू घालायचे असतील तर तुम्ही शेवटच्या गुरुवारी घालू शकता. तर बऱ्याच बघा बऱ्याच घरामध्ये उद्यापन करत असतात तर त्या यायला त्या सवासनी यायला थोड्या कासकूस करतात, तर माझ्या घरात पण उद्यापन आहे तर आपल्या घरातलं कोण करणार असा प्रश्न पडतो. तुम्हाला कोणी जेवायला बोलवलं तर बघा तुम्ही जेवायला जा, नाही बोलू नका. तुमच्या घरातलं उद्यापन करणार असाल तर तुम्ही सगळं करून जा आणि बघा कोणाच्या घरी बोलवलं असेल तर तुम्ही जाऊ शकता, कारण बघा तुम्ही त्यांच्या घरी लक्ष्मी स्वरूप जाणार आहे, ती व्यक्ती तुमच्या लक्ष्मी स्वरूपात तुमचा मान सन्मान करणार आहे. तर तो प्रसाद जर असेल तरी बघा जर तो प्रसाद जरी असला तरी तुम्हाला जेवणाच्या आधी गायत्री मंत्र पठण करायचा आहे, गायत्री मंत्र बोलायचा आहे आणि नंतर तुम्हाला उपवास तुम्ही सोडू शकता. तर मनात काही आणू नका. भगवान विष्णूंना अर्पण नाही करत तर माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. ज्यांच्या घरात एकादशी आहे तर त्यांनी काय करावं बघा, जर तुमचा उपवास आहे, तुमची जर एकादशी आहे तर देवाला उपवाशी ठेवू नका. तुमच्या घरात चपाती, भाजी, भात, वरण जे काही बनलेलं आहे तर ते तुम्ही नैवेद्य दाखवू शकता किंवा बघा फळाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. खीर केलेली असेल तर तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा दूध ते पण तुम्ही दाखवू शकता. हे तुम्ही देवीला दाखवू शकता. तर तुमचा उपवास आहे, देवीचा काहीही संबंध नाही आहे. एकादशी असली तरीसुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवा. तर मनात जर शंका येत असेल तर माझा उपवास आहे, मी देवीला दाखवू का, तर दाखवायचं, काहीही होत नाही. तर बघा खूपच जर शंका येत असेल तर मनुष्य आहोत, मनात म्हणजे आपल्याला प्रश्न येतच असतात. तर तुमच्या मनात शंका असेल तर तुम्ही काय करावं, तर फळं आणलेली आहेत पाच, म्हणजे पाच फळं आपल्या घरात असतातच, तर नेहमी आपण ठेवत असतो, तर ते तुम्ही पाच फळं तुम्ही दाखवू शकता, ते तुम्ही करू शकता. किंवा दूध साखरेचा नैवेद्य हे पण तुम्ही दाखवू शकता. तर उद्यापन करणार असाल, एकादशी नाही आहे तर उद्यापन कर करायचं आहे, तर मी बघा सगळं नैवेद्याला म्हणजे सगळं नैवेद्य दाखवणार आहे. बऱ्याच महिलांचे असे प्रश्न आहेत की माझी एकादशी आहे, मला उद्यापन करायचं आहे, मला सांगा एका वेळेस दोन उपवास करू शकतो का? नाही चालणार. जर बघा तुमची कायमची एकादशी असेल तर पौष महिन्यामध्ये एक गुरुवार धरायचा आहे. नंतर बघा ते व्रतवैकल्य पौष महिन्यातच उद्यापन करता येईल असा नियम आहे, तर तो आपल्याला पाळायचाच आहे. शेवटी नियम अटीपलीकडे आपली श्रद्धा पण खूप महत्त्वाची असते. चार गुरुवारी एवढे देवीची उपासना सेवा केलेली आहे, काहीच मनात आणू नका, काही वाईट होणार नाही, मनात कुठलाच शंका आणू नका. तर एकादशी मी स्वतः उद्यापन करणार आहे, तर जे काही घरात बनणार आहे तर ते मी नैवेद्याला म्हणजे ते नैवेद्य मी दाखवणार आहे, तुम्ही पण दाखवा. बघा तुमचे तुमच्या पद्धतीने जे काही योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता. जी माहिती खरी आहे तर ती मी तुमच्यापर्यंत आणलेली आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.